नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कुटुंब निवृत्ती वेतन योजनेत मोठा बदल, फॅमिली पेन्शन संदर्भात महत्त्वाचे राजपत्र निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे नऊच्या परंतुकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशी ला सुधारणा करणारे पुढील नियम केले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशी याच्या नियम एकशे सोळा मधील पोट नियम पाच मध्ये अ खंड तीन ऐवजी पुढील खंड दाखल करण्यात आले आहे. अविवाहित मुलीच्या बाबतीत मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीव्यतिरिक्त ती चोवीस वर्षे वयाची होईपर्यंत किंवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा किंवा घटस्फोटित असलेल्या व ती स्वतःची उपजीविका करत नाही अशा मुलींच्या बाबतीत पुढील प्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनधारकांच्या आणि त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विकलांगता जेव्हा मयत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक यांच्या पश्चात खंड एक किंवा खंड दोन किंवा खंड तीन अन्वये कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी नसेल त्या बाबतीत कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी मृत पावली असेल तर विहित केलेल्या कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र राहणार नसेल तर अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला चोवीस वर्षे वय पूर्ण झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह होईपर्यंत किंवा तिचा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेस सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यात येईल किंवा नियमितप्रमाणे प्रदेय होईल. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन शेवटचे अपत्य विहित वयाचे होईपर्यंत निर्धारित केलेले क्रमानुसार अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय असेल. कुटुंब निवृत्ती वेतन मिळविण्यासाठी विकलांगता असलेले पात्र अपत्य अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली जेव्हा तो किंवा ती किंवा ते हयात होते तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकांवर अवलंबून होती. जेव्हा मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनधारकांच्या माने चोवीस वर्षापेक्षा अधिक असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील तेव्हा जी मुलगी त्यांच्या जन्मक्रमानुसार या पोट नियमान्वये कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्याच्या पात्रतेच्या अटी पूर्ण करील अशा मुलीला मुलाला प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय होईल. सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा ती उपजीविकेस सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतनास हक्कदार असेल आणि सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर किंवा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर किंवा मृत झाल्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र होईल. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू किंवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनधारकांच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत घटस्फोट झाल्यास, परंतु जर घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनधारकांच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय राहणार आहे. मुलीचा जन्म मुलीचा ज्या तारखेस विवाह होईल या मजकुरा अगोदर मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीखेरीज हा मजकूर दाखल करण्यात येईल. धन्यवाद.